पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर राधानगरी तालुक्यातील भूस्खलन प्रवण असणाऱ्या 30 गावांना तहसीलदार अनिता देशमुख यांनी भेटी देऊन परिस्थितीची पाहणी केली. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून भूस्खलन प्रवण असणाऱ्या गावांची माहिती घेण्याचे काम सुरू आहे. तालुक्यातील 30 गावे भूस्खलन प्रवण आहेत. यामध्ये असंडोली, पाटपन्हाळा, गैबीघाट, शिरगाव, सावंतवाडी, मानेवाडी, खामकरवाडी, गोतेवाडी, केळोशी बुद्रुक, केळोशी खुर्द, पालखुर्द, तळगाव, राई, पडसाळी, मानेबेट, चौके, राऊतवाडी, पनोरी, कासारपुतळे, आपटाळ, पालबुद्रुक, नागदेववाडी, मोहितेवाडी, चोरवाडी, कुराडवाडी, ऐनीपैकी धनगरवाडा, धामणवाडी, अवचितवाडी, पंडेवाडी, सोळांकूर आदी गावांचा समावेश आहे. हवामान खात्याकडून यंदा पावसाचे प्रमाण जादा असल्याचे वर्तवण्यात आले आहे. त्यामुळे डोंगर परिसरातील गावांचा वारंवार आढावा घेऊन आपत्ती व्यवस्थापन कक्षाला संपर्क साधण्याबाबत तहसीलदारांनी सूचना केल्या आहेत. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.